भक्त प्रल्हाद आणि भगवान नृसिंह संपूर्ण कथा. पूर्वीच्या काळात हिरण्याक्ष आणि हिरण्यकशपू नावाचे दोन भाऊ होते. दोघेही दैत्यकुळातले पराक्रमी होते. हिरण्याक्षाने पृथ्वीला पाताळात नेले होते. तेव्हा भगवान विष्णूने वराहावतार घेऊन पृथ्वीचे रक्षण केले आणि हिरण्याक्षाचा वध केला. त्यामुळे हिरण्यकशपूला विष्णूविषयी तीव्र द्वेष निर्माण झाला. तो म्हणाला, मी विष्णूला संपवून टाकीन आणि मीच देव आहे असं सगळ्यांना मान्य करीन. हिरण्यकशपूचे कठोर तप. त्याने मंदार पर्वतावर जाऊन कठोर तप केले. अनेक वर्षे तो अन्नपाणी सोडून ध्यान करत राहिला. त्याच्या तपामुळे संपूर्ण ब्रह्मांड थरथरू लागले. शेवटी ब्रह्मदेव प्रकट झाले आणि म्हणाले, वर माग हिरण्यकशपू. त्याने अतिशय चातुर्याने वर मागितला, मला कोणत्याही देव, दानव, मनुष्य किंवा पशुने मारू नये. ना दिवसाच्या वेळी, ना रात्री, ना घरात, ना घराबाहेर, ना शस्त्राने, ना अस्त्राने. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु, आणि ते निघून गेले. दैत्यराजाचा अत्याचार. वर मिळाल्यानंतर हिरण्यकशपू अभिमानी झाला. त्याने सर्वत्र हुकूम दिला, माझीच पूजा करा, विष्णूचे नाव घेऊ नका. संपूर्ण त्रिलोकात त्याची भीती पसरली. पण त्याचा स्वतःचा मुलगा प्रल्हाद हा मात्र जन्मजात विष्णुभक्त होता. त्याला आईने गर्भात असतानाच नारद ऋषींकडून विष्णूचे ज्ञान मिळाले होते. प्रल्हादाची भक्ती. लहान असतानाही प्रल्हाद शाळेत शिक्षकांनी शिकवलेल्या दैत्यशास्त्राकडे लक्ष देत नसे. तो नेहमी म्हणायचा, भगवान विष्णू हेच सर्वांचे पालनकर्ता आहे. त्यांचं नामस्मरण केल्याने सर्व दुःख नाहीसं होतं. शिक्षकांनी ही गोष्ट राजाकडे सांगितली. हिरण्यकशपू संतापला आणि मुलाला विचारले, काय शिकतोस तू? प्रल्हाद म्हणाला, मी विष्णू भक्ती शिकतो, कारण तेच सर्वश्रेष्ठ आहे. हे ऐकून हिरण्यकशपू वेड्यासारखा झाला. त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. प्रल्हादावर अत्याचार. सैनिकांनी भाले आणि तलवारीने हल्ला केला, पण प्रल्हादाला काहीच झाले नाही. त्याला पर्वतावरून फेकले तरी विष्णूने त्याला धरले. सापांनी चावले, पण तेही निष्क्रिय झाले. विष दिले, पण ते अमृत झाले. हत्तीच्या पायाखाली टाकले, पण हत्तीच खाली पडला. सर्वांनी पाहिले की हा मुलगा खरोखरच दिव्य शक्तीने संरक्षित आहे. होलिकेचा प्रसंग. हिरण्यकशपूची बहीण होलिका हिला अग्नीचा वर होता, ती जळत नसे. राजाने सांगितले, प्रल्हादाला घेऊन अग्नीमध्ये बस. होलिका हसली आणि प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीमध्ये बसली. पण देवाची कृपा, होलिका जळून राख झाली आणि प्रल्हाद सुरक्षित राहिला.
याच प्रसंगावरून पुढे होळीचा सण साजरा केला जातो. सत्कर्माचा विजय आणि दुष्टतेचा अंत. नृसिंह भगवानांचा अवतार. एके दिवशी हिरण्यकश्यपूने रागाने प्रल्हादाला विचारले, तो तुझा विष्णू कुठे आहे? दाखव मला. प्रल्हाद म्हणाला, तो सर्वत्र आहे, या खांबातही. रागाने हिरण्यकश्यपूने खांबावर मुष्टी मारली. त्या खांबातून एक भयानक गर्जना झाली आणि भगवान नृसिंह प्रकट झाले. त्यांचे रूप अर्धसिंह, अर्धमनुष्य असे होते. ना मनुष्य ना प्राणी. ते संध्याकाळच्या वेळी ना दिवस ना रात्र, दरवाजाच्या उंब्यावर, ना घरात ना बाहेर, नखांनी ना अस्त्र ना शस्त्र. हिरण्यकश्यपूचा वध केला. सर्व देवांनी जयघोष केला. जय नृसिंहदेव, जय प्रल्हाद भक्त. प्रल्हादाचे आशीर्वाद. नृसिंह देवांच्या क्रोधाला शमवण्यासाठी प्रल्हाद त्यांच्या चरणी नमला आणि प्रार्थना केली, प्रभू, माझ्या पित्याला क्षमा करा. त्याचे अज्ञान नष्ट झाले आहे. भगवान विष्णू हसले आणि म्हणाले, प्रल्हादा, तू माझा खरा भक्त आहेस. ज्याने माझ्या नावावर निष्ठा ठेवली त्याचे रक्षण मी स्वतः करीन. त्यांच्या कृपेने प्रल्हाद राजा झाला आणि अनेक वर्षे धर्माने राज्य केले. कथेचा संदेश: खरा भक्त कधीच एकटा नसतो, देव नेहमी त्याच्या सोबत असतो. अहंकाराचा अंत निश्चित असतो. भक्तीची शक्ती सर्वांवर विजय मिळवते. देव सर्वत्र आहे, आपल्या मनातही.